कमंडलमध्ये पाणी होतं, ती पाणी घेतलं आणि तिन्ही बालकाच्या अंगावर शिंपडल्याबरोबर हे तीन बालक मग आपले सर्व झालेले आहे. त्यामुळे तुमच्या आपले पत्नीला घेऊन जावा म्हणले. मग त्याचं पातिव्रत्य नाहीसं झालं. जेवढा अभिमान होता तो अभिमान नाहीसा झाला. खरोखर म्हणजे अत्रीची पत्नी अनुसया, अत्री म्हणजे तीन गुणांच्या पलीकडे असणाऱ्या अत्री, सत्वगुण, तमगुण, रजगुण, तिघाच्या गुणाच्या पलीकडे असणाऱ्या त्या अत्री ऋषी. आणि अनुसया म्हणजे जिच्या अंगी द्वेष नाही अशी ती अनुसया. मग त्या ठिकाणी अनुसयाचा ह्या तिघीचं गर्भहरण झालं. मग मग त्यांनी कबूल केलं, खरोखर म्हणजे महान पतिव्रता श्रेष्ठ आहे. मग त्या ठिकाणी विचारलं, दत्त महाराज त्या ठिकाणी प्रगट झाले. आज दुर्वास ऋषीला, अत्री ऋषीला तीन मुलं आणि एक मुलगी, दुर्वास, चंद्र, आर्यमा आणि आमला. ही अत्री ऋषीला एक मुलगी आणि तीन मुलं होती. मग त्याने विचारलं दत्त महाराज म्हणले, तुझी काय इच्छा आहे म्हणले, माझी काय इच्छा आहे म्हणले, फक्त तुम्ही माझ्या करकमलावर राहावं ही माझी इच्छा आहे म्हणले, तुम्ही माझ्याजवळ अखंडित राहावं ही माझी इच्छा आहे म्हणले. बर, मग पाचवा अवतार हा सर्वात श्रेष्ठ अवतार हा दत्तात्रयाचा अवतार आहे. विठ्ठला विठ्ठला. या दत्त अवतारामध्ये हे दहा अवतार जे आहेत आपल्याला वारकरी संप्रदायामध्ये, हा दत्त अवतार श्रेष्ठ आहे. कारण ह्या अवतारामध्ये साक्षात देवाधिकारी कशी फटफजिती होते, पातिव्रत्य सामर्थ्य कसं आहे आणि त्या ठिकाणी सगळे ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून सर्वात श्रेष्ठ हा दत्तात्रयाचा अवतार. मग दत्तात्रयाचा अवतार जो आहे, आमच्या एकनाथ महाराजांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. हा दत्तात्रयाचा अवतार हा जेव्हा अत्री ऋषीच्या अनुसयाचा करकमा जेव्हा तयार झाला तेव्हा स्वर्गातून सगळे देव सगळे पाहत होते. काय म्हणले अनुसयाचं म्हणजे साक्षात साक्षात दत्तात्रयाची मूर्ती हिच्या कमलावर अवतीर्ण झाली म्हणजे. मग त्या ठिकाणचं वर्णन, तो मास कुठला होता, दिवस कुठला होता, नक्षत्र कुठलं होतं, आमच्या एकनाथ महाराजांनी सादर केलं. दर्यावतार विश्वतारावया,
अवतार विश्वतारावया,
दर्यावतार विश्वतारावया,
अवतार विश्वतारावया,
अत्रीच्या अनुसया गरोदर,
आत्रीच्या अनुसया गरोदर, आत्रीच्या अनुसया गरोदर,
हो विश्वतार धरी अवतार विश्वतारा वया, आत्रिकी अनुसया गरोदर, हे एकनाथ महाराजांनी वर्णन केलेलं आहे. मग ते नुसतंच नाही, मग त्यावेळेला नक्षत्र कुठलं होतं, ऋतू कुठला होता? ऋतुकाळ हेमंत, नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी. पौर्णिमा होती त्या दिवशी, नक्षत्र रोहिणी होतं, हेमंत नक्षत्र ऋतू होता. हे सगळं ऐकलं. आणि त्या ठिकाणी महिना कुठला? तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष, तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष ऋतू वासर उत्सव काळ. या ठिकाणी गुरुवार होता आणि त्या ठिकाणी मार्गशीर्ष महिना होता, पूर्ण पौर्णिमा होती त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी अशा ठिकाणी हा भगवान परमात्मा अवताराला आले. म्हणून त्या अवताराला आल्यानंतर त्या ठिकाणी आपण आता सगळ्यांनी सर्वांनी जागेवर उभं राहा, फुलाचा कार्यक्रम करूया. आणि फुलं पडल्यानंतर सर्वांनी आपापल्या जागेवर पुन्हा बसायचं आहे. मग त्या ठिकाणी भगवान देवाने अवतार घेतला, विश्वदारवया अवतार जरी अवतार विश्वदारवया अत्रिकी अनुसया गरोदर ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष ऋतू उत्सव काळ ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी. असं त्या ठिकाणी हा काळ आहे. एका जनार्दनी पूर्ण अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार रूपे आकार आकारले. ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी शुक्ल पक्ष तिथी पुंडलिक खाली बसा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. खाली बसा, खाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुंडलिक वरद हरी ज्ञानदेव.
दिगंबरा दिगंबरा
त्यांनी दिन संत दर्शनाचा अनंत जन त्रिविध तापाची झाली बोळवण.
देखिल्या चरण वैष्णवाचे मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्याचे. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर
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 जय जय ज्ञानेश्वर.
तुकाराम.
तुकाराम तुकाराम
ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
एका जनार्दनी घडो त्यांचा संग, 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 एका जनार्दनी घडो त्यांचा संग. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग. आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन. आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, माझ्या वाटे त्याची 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 आलिंगन द्यावे. माझ्या वाटे त्याची आलिंगन द्यावे, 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 माझ्या वाटे त्याची आलिंगन द्यावे.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. हो, सर्वांनी शांत बसा. एक दोन मिनिटं सूचना देतोय ते ऐका जरा. आपण सर्व भाविक या ठिकाणी.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जित. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जित. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, झाले समाधान तुमचे गुंतिले चरण, अवतार म्हणाय नाही नारायण.
हा तुका म्हणे भो हा करोडिया
सर्व भाविकांनी उठून उभं राहायचं मंदिरामध्ये.
हा तुका आहे
आरती गोविंदाचे आरती धन्य धन्य केलो चरणांत करते अवलोकना
आया
आरती परमानंदा धन्य धन्य केलो चरणांत
नाम
धन्य धन्य केलो चरणांत
हा सुख करता दुःख हरता
वाचा विनाशी पूर्वी प्रेम सर्वांगवासी सर्वांगी सुंदर उठे मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती कामना पूर्ती. रत्न कुमरा चंदनाचे रूपे देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना पूर्ण वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाय शरणा संकटी पावावे निवारे रक्षावे सर्वसदा देव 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 जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
जीवनात मोठी दत्त आला कोणी अपराध नेती नेती साधने आनंदा सद्गुण माझे ज्ञाने गुणगान. जय देव जय देव जय देव गुरु दत्ता
हरे ओवाळता हरे भवता देव देव.
सर्वाभ्यंतरी एक पत्र पहावा गती कैसी पराई चंद्र हा कैसा आहे जन्म मरणाचा जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता आरती ओवाळीता हे भवतीर्था. दत्त मिळवून या उभा संभावे संतांगे प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता आरती ओवाळीता हे भवतीर्था.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, पदे झाले राज्य, निर्गोपणाचे झाले गुणगान. जय देव जय देव
ज्ञान राजा
लोक
ज्ञान
स्वामी सद्गुरु
जय बालानंद
माझ्या पंढरीचा वारकरी संत संग सर्व का पंढरीचा वारकरी चंद्रभागे स्नान पंढरी अक्कल पाळसो वाविल्या
जन्मोजन्मी तुझा दास, वारी चुकून दे हरी. अखंड प्रेमाचा कल्लोळ, वारी चुकून दे हरी. तुका मागे हेची दान, माझ्या सकळ हरीच्या दासा.
कल्पनेची बाधा नको कोणे काळी म्हणून आता वागाना लागो राजसा नामामुळे दया असावे गता
श्री संत मंडळी माझ्या विष्णुदासा भाविकाचे या मुखी दान पाव आई तुझे काय नको आता, तू मज पाहिजे विष्णुदाचिया.
तुका म्हणे आता उदार तो ज्ञानदेव.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.